हे बघा शुभम कसा फोडतोय लॉलीपॉप. हे बाहेर पळायला लागली ती, लपायला लागली ती. कुठं लपतोय रे? हा मग आता कॅमेरा चालू करतो म्हणजे दिसते कुठं लपले रे परी. ए हे बघा कॅमेऱ्यात दिसते ती लपलेली परी कशी लपते वागते. हे का? बघू आपण बाहेर जाऊ, बाहेर जाऊ आपण, बाहेर जाऊ, बाहेर <laughs> गावाला का नाही. <laughs> कुठं कुठं शिरतोय कुठं? ए पोरा कुठे शिरायला लागला इकडे? ए ती तर काय तोंडात लॉलीपॉप बाहेर काढत नाही. हा खुर्ची खाली कसा लपतोय? लपाछपीचा खेळ लावलाय काय तू इथं? होय रे, लागेल काय तर तिकडं, इकडे ये. हे परी, ए परी, परी. चला चला बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये बाळा, पाडशील काय तर. चल इकडे या, बसा इथं खुर्चीवर बसा, बसा खुर्चीवर बसा, खुर्चीवर बसा.
काढायचं बाहेर
नाही नाही ते फोड खा तर की फाडून
पडायचे ना
फोड की मग. हा मला नाही फोडत, फोड फोड दातान तो.
तिथे फोड.
दीदीनं खाऊन टाकलं तोपर्यंत लागा. तू कधी खायचा? इकडं माझ्याकडे काय
का बा?
काहीच नाही. एक दीदी दिसते आहे का? दिसली का दीदी? कशी करते दीदी बरोबर.
दात पड.
हम्म, जा बरं तिकडं. तो ती दीदी पडायला लागली, तिला काय सोलायला ना काढायला ना.
इकडे कसलं दिलंय? तुझं दिलंय.
आता शुभम काढतोय बघा. हा कसा काढतोय शुभम बघा आता. हा काढ शुभम, काढलं. हा कसं लागतंय सांगा आता, कसं लागतंय? छान छान. हा चला मग शुभम टाटा करा, बाय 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 बाय.